जय शिवराय मित्रांनो. राज्यामध्ये आपण पाहिलंय की मागील 2 दिवसापासून गारपिटीचे रडार बनत चाललेत आणि कालही गारपीट झाली, आज सुद्धा गारपीट झाली. जळगावच्या विशेष भागांमध्ये, नाशिकमध्ये सुद्धा 2-3 व्हिडिओ आले आहेत. तर ही परिस्थिती अशाच प्रकारे चालत जाणार आहे 21 तारखेपर्यंत. राज्यात रोज 3 ते 4 जिल्ह्यांना अवकाळी पाऊस होतोय. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी नुसतं गरजून तो जातो सुद्धा, अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये 15 ते 16 तारखेपासून काही किंचित स्वरूपामध्ये आणखीन वाढ होणार आहे. आपण परवाच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले की आजच्या दिवस काय घडणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत उद्या काय घडणार आहे. या संदर्भात आपला हा लाईव्ह असतो, त्यामुळे हा जो लाईव्ह आहे आपल्या प्रोफाईलवरती शेअर करत चला आणि इतरांना देखील ही लिंक पाठवत चला. तर बघूया, वेळ न वाया घालवता उद्याची कंडिशन पाहूयात. उद्या मित्रांनो गरमीची जी लेवल आहे ही अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर, नांदेड जिल्हा या जिल्ह्यांना सुद्धा चांगल्याच पद्धतीने वाढणार आहे. पुण्याच्या जो काही पश्चिमेकडील भाग होता इकडे आज चांगल्या पद्धतीने पाऊस झालाय. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात सुद्धा निफाड वगैरे जी काही साईड असेल इकडे सुद्धा गर्जनेसह पाऊस झालाय. काल जे भाग सांगितले होते आपण त्या भागांना तशा पद्धतीने हा पाऊस झालेला आहे. अकोले परिसरात देखील आज पाऊस झालाय. ही कालचं सांगण्यापेक्षा आपण आजचं सांगायला सुरुवात करूयात. असे बरेचसे भाग आज या भागामध्ये पावसाला सुरुवात होऊन गेले, ज्यांची आपण माहिती एक दिवस अगोदरच दिली होती. तर 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती आहे आणि याच दिवसाला काही मोजक्या भागांमध्ये पाऊस देखील होण्याचे चान्सेस आहेत. आणि विशेष म्हणजे या वातावरणाचा जो जोर आहे तो दक्षिण महाराष्ट्राला थोडा किंचित स्वरूपामध्ये ह्या 2 दिवसामध्ये वाढण्याची शक्यता दाट आहे. तर बघा, पुणे परिसरामध्ये उद्या सुद्धा वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. तर पुण्याची आपण काही बाजूंची नाव घेऊयात. खेड परिसर, चाकण आणि जुन्नर पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी, सासवड भागात देखील मोजक्या ठिकाणी, तर वाई, महाबळेश्वर, सातारा परिसरात तुरळक ठिकाणी ही कंडिशन सक्रिय होऊ शकते. कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये ज्या भागांची नाव आपण मॉडेलनुसार व्यक्त करणार आहोत, तर कोल्हापूरचा पश्चिमेकडील भाग, कराड परिसर, त्यानंतर कणकवलीचा तुरळक भाग, इकडे बेळगाव, कणपूर हे भाग देखील आहेत उद्याच्या आणि परवाच्या पावसाच्या रडारवरती. तर महाराष्ट्रातल्या काही अजूनही भागांची नावं घेऊयात. सोलापूरला देखील उद्या वातावरण थोडंफार सक्रिय होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ढगाळलेली परिस्थिती पाहून हे वातावरण तुमच्या भागामध्ये थोडा जोर धरू शकतं. मात्र तुम्हाला सगळ्यांना कामदा वगैरे जे काही कामं चालू आहे या शेतकऱ्यांनी थांबायचं नाहीये, कामाला सुरुवातच करायची आहे. तर पुण्याची दक्षिण बाजू समजून घेतली, कोल्हापूर देखील भाग समजून घेतलाय. तर अकोले ते मनमाड जे काही निफाडचा परिसर असेल, येवला परिसर असेल, कोपरगाव परिसर असेल, श्रीरामपूर हा जर परिसर आहे, इथे आजही काही ठिकाणी पाऊस झालाय. या भागामध्ये उद्या सुद्धा चान्सेस आहेत. आणि लक्षात घ्या, आपल्याकडे पाऊस झालाय याचा अर्थ रोजच होईल असं नाहीये. इथे एक दिवसाआड एक दिवसाआड ही कंडिशन होत राहणार आहे. उद्या सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत, पण परवा नक्की होईल अशी ही कंडिशन आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी गर्जना अर्जना चालू असेल. मेहकरचा भाग विशेष, चिखलीचा तुरळक भाग विशेष, मालेगाव वाशिमचा परिसर देखील, हिंगोलीचा देखील दक्षिणेकडील भाग, त्याच्यामध्ये दिशा आणखीन बदलू शकते. अशा प्रकारची कंडिशन उद्या सुद्धा 14 एप्रिलला आहे, पण अडथळे मात्र येणार नाहीत एक दोन भाग वगैरे तर. तरी पुन्हा कंडिशन. आणि विशेष म्हणजे रात्रीचे जे लग्न आहेत यांना अडथळा कुठेच येणार नाहीये. जे या वेळेला लग्न जे लागतात ना त्या भागामध्ये ही कंडिशन सक्रिय राहणार नाहीये, कारण की लवकरच 3:30च्या आणि 4च्या सुमारास हे वातावरण सक्रिय होणार आहे. ठीक आहे. आणि उद्या नागपूरच्या काही भागांमध्ये नक्की पाऊस होणार आहे. वातावरणाच्या ह्युमिडिटीची जे लेवल आपण पाहिली तर इथे सक्रियतेचं चिन्ह जास्त आहे. जोगलादेवी तालुका घनसावंगी जिल्हा जालना कांदा काढणे चालू आहे. 2 दिवस झालं पाऊस नाही आला, काढणं व्हायला नक्कीच भीमराव बालटेसर काढून घ्या. आपल्या भागात तेवढी मोठी कंडिशन नाही. एक दिवस गरजलं होतं परवाच्या दिवशी, पण आपल्याकडे पाऊस जालना जिल्हा असेल, हिंगोली असेल, इकडे फारसं टिकत नाहीये. तर आपण नागपूरपर्यंत आलो होतो. नागपूरचा पार्वशी परिसर, रामटेक परिसर, तुमसार भाग, महाडी परिसर, तिरोरा भाग, गोंदिया जिल्हा उद्या पावसाच्या रडारवरती आहे. त्यानंतर इकडे जर बघितलं आपण छत्तीसगडच्या बाउंड्रीपासून तर आपला चंद्रपूर गडचिरोली भाग देखील उद्या मोजके मोजके ठिकाणी 15%च कॅपॅसिटी आहे, 12 ते 15 अशा स्वरूपामध्ये इथे पाऊस होणार आहे. तर त्यानंतर चंद्रपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये विशेष करून काही ठिकाणी अजूनही अलीकडे हा वातावरणाचा सिस्टम सरकू शकतो, त्यामुळे सतर्क राहा. पूर्वेकडील भाग आहे हिंगणघाटचा सुद्धा जो काही उमरेड परिसर असेल, आणखीन काही तालुक्यांची नावं घेऊयात आपण, जसं की आर्वी परिसर असेल, नांद परिसर असेल, पेठ असेल, हे देखील भाग आहेत, गाव आहेत, या देखील भागांना उद्या वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस तितक्याच प्रमाणात आहेत. तर यवतमाळ आणि नांदेडची बाजूस आज नांदेडमध्ये हदगाव वगैरे परिसरामध्ये पाऊस झालाय. विशेष करून नांदेडची आपण जर बाजू बघितली तर हदगाव, बसमत परिसर असेल, उमरखेड परिसरात देखील आज गर्जना अर्जना झालंय. अर्धापूर असेल, उमरी असेल, आंबा परिसर असेल, इकडे देखील आज गर्जना अर्जन झाले, पाऊस झालेला आहे. पण हा पाऊस सर्वदूर नसल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान टळत आहे. तर उद्या आणि परवा या भागात पुन्हा वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत, ते देखील बघून घ्या. 14 तारखेची कंडिशन आपण आता पाहतोय.
तर ठीक आहे, तर हा झाला 14 तारखेचा आढावा. थोडे किरकोळ वातावरण देखील छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसराच्या पश्चिम बाजूस होण्याचे चान्सेस आहेत. आज वैजापूरच्या उत्तर बाजूस पाऊस झालाय, कन्नडच्या पश्चिम बाजूस आज देखील पाऊस झालाय. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी परिसर, नाशिक, पुणे हे देखील भाग त्याने घेतलेले आहेत. जळगाव तर गारपिटीचा रडार होता, तिथे गारपीट देखील झाले. तर 15 तारखेची कंडिशन आपण व्यवस्थित समजून घ्या. 15 तारखेला वातावरण जे आहे हे दक्षिण महाराष्ट्रात जास्त प्रमाणात सक्रिय असणार आहे. तर बघा, अचानकच भरपूर वातावरण बिघडणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ होऊ नये म्हणून हा 15 तारखेचा दिवस थोडा सांभाळायचा आहे. कोल्हापूरचा दक्षिणेकडील भाग या पावसाच्या रडारवरती जास्त राहणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातला जो काही माजलसुंबा परिसर आहे, केज परिसर आहे, त्यानंतर कडाष्टी परिसर आहे, येथे ढगांची जी रेलचेल आहे ती सर्वाधिक जास्त प्रमाणात वाढणार आहे. पाऊस भलेही सर्वदूर नाही, मी पहिल्यापासून सांगत आलोय पाऊस सर्वदूर नाहीये, पण इथे रेलचेल वाढण्यासाठी पोषक परिस्थिती जास्त प्रमाणात आहे. ठीक आहे, तर नांदेडमध्ये सुद्धा याच तारखेला उद्या सुद्धा 14 तारखेला वातावरण सक्रिय होणार आहे आणि त्यानंतर 15 तारखेला देखील सक्रिय होणार आहे. नांदेडच्या उत्तर बाजूस आणि दक्षिण बाजूस जास्त पाऊस मुळावरती उठलेला आहे. बुलढाण्यासाठी 15 जी तारीख आहे ही देखील पोषक आणि उद्याची तारीख तुरळक ठिकाणी, जास्त घाबरू नका, तुरळक ठिकाणी आहे आणि 15 तारखेला देखील सेम कंडिशन राहणार आहे. तर हिंगोली वगैरे भागात दिवस मावळता उद्या सुद्धा वातावरण सक्रिय होणार आहे, यांची माहिती आपण दिली आहे आणि 15 तारखेला देखील आहे. 16 तारीख मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूर, बारामती परिसर, सांगली आणि कोल्हापूर परिसर ही 16 तारखेसाठी इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्यामुळे अभिजित जोशी सर आपल्या भागात आजही पश्चिम साईडला वैजापूरच्या आणि मनमाडच्या साईडला पाऊस झालेला आहे. अशा प्रकारे आपलीकडची कंडिशन बिघडते आहे. तुमच्या भागाची कंडिशन देखील मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितले. तुम्हाला 17 आणि 18 तारीख देखील आहेच. 16 तारखेला कोल्हापूर परत एकदा येतोय, सातारा, जत जो भाग आहे, निपाणी, बेळगाव हा देखील परिसर आहे, सावंतवाडी जो कोल्हापूरच्या भागातला परिसर आहे इथे देखील हे वातावरण सक्रिय होणार आहे. पुन्हा एकदा 16 तारखेला नांदेड पण आहे, परभणी जिल्हा सुद्धा तुरळक ठिकाणी आहे. अकोला, बुलढाणा 16 तारखेला येतोय. ठीक आहे, आणि इकडे जालन्याची परिस्थिती बघितली तर तुरळक अशा स्वरूपाचा शहागड साईडकडनं, मंठा, जिंतूर परिसराकडनं, आंबटच्या पण खूप दूर, समजा आपण बघितलं तर आंबटपासून अंदाजे 20 ते 22 किलोमीटर अंतरावरती इकडे देखील सक्रिय होण्याचे चान्सेस 16 तारखेला आहे. त्यानंतर 17 तारीख बघूयात. 17 तारीख ही मनमाडपासून अकोले.